काेयता गँगमधील सराईतांनी चोरलेले सोने खरेदी केल्याचा आरोप करून पोलिसांनीच कर्नाटकातील सराफ व्यावसायिकाकडून 25 तोळे दागिन्यांचा अपहार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यातील 4 पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी चौघांना प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. हवालदार महेश गाडवे, सरफराज देशमुख, शिपाई संदीप साळवे, सोमनाथ कांबळे अशी कारवाई केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं आहेत. सराफ व्यावसायिक कपिल मफतलाल जैन, राहणार बल्लारी, कर्नाटक यांनी याबाबत तक्रार दिली होती. चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना पोलीस कर्मचारी गाडवे, देशमुख, साळवे, कांबळे कर्नाटकातील बल्लारी शहरात गेले होते. चोरीच्या गुन्ह्यात ताब्यात घेतलेल्या चोरट्यांकडे सुवर्णहार गहाण ठेवल्याची पावती होती. सुवर्णहार जैन यांच्याकडे गहाण ठेवण्यात आला होता. सुवर्णहार गहाण ठेवून चोरट्याला 30,000 रुपये दिल्याची कबुली जैन यांनी दिली होती. त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी जैन यांना धमकावले. तुझ्याकडे आणखी 100 तोळे सोने असून ते चोरांकडून घेतले आहेत. तू ज्यांच्याकडून सोने घेतले आहे ते चोरटे काेयता गँगमधील असून त्यांनी पोलिसांवर देखील हल्ला केला आहे, असे सराफ व्यावसायिक जैन यांना सांगण्यात आलं. तडजोडीत जैन यांनी बल्लारीत तपासासाठी आलेल्या पोलिसांना 25 तोळे सोन्याचे दागिने दिले. जैन यांच्याकडील सोने घेऊन वानवडी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी पुण्यात आले. जैन यांनी बल्लारीतील पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली. त्यानंतर त्यांनी वानवडी पोलीस ठाण्यात जाऊन चौकशी केली. तेव्हा अशा प्रकारचा कोणताही गुन्हा दाखल झाला नाही असे वानवडी पोलिसांनी त्यांना सांगितलंय. पोलिसांनी चोरट्याकडून सोनेही जप्त केलं नसल्याचं त्यांना समजलंय. पोलीस कर्मचारी गाडवे, देशमुख, साळवे, कांबळे यांनी सोने वाटून घेतल्याचं उघडकीस आलंय. त्यानंतर जैन यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. वानवडी विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांकडून या प्रकरणाची चौकशी करण्यात आली. परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी चौघांची चौकशी केली आहे. चौकशीत पोलीस कर्मचारी दोषी आढळलेत. अशा कृत्यामुळे पोलिसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित झालाय. पुढील 2 वर्ष तुमची वेतनवाढ का रोखू नये अशी नोटीस बजावण्यात आली आहे. तसेच चौघांना प्रत्येकी 5,000 रुपयांचा दंड देखील ठोठवण्यात आलाय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.